आणि ह्याच्या पुढे जर झालं नाही तर मी आज कॅमेरा समोर सांगते, मी अजिबात कोणाला सूचना नाही देणार, मी डायरेक्ट माझं आयुष्य संपवून टाकणार, हे मी सांगून ठेवते.
अल्टिमेट देणार नाही.
मला नाही मला नाही उपाय राहिला म्हणून मी या उपाया ह्याला आले, डिसिजनला आले.
शेतकऱ्यांसाठी आटापिटा करतायत की शेतकऱ्यांना चांगलं जीवन मिळावं म्हणून, आणि तोच विषय जर इथे त्यांच्याच राज्यात जे प्रशासन सांगतंय की आम्हाला लाडकी बहीण पाहिजे आणि शेतकरी जगला पाहिजे, तिथे त्या शेतकऱ्यावर जर वेळ येत असेल आत्महत्या करण्याची, तर ह्याच्यासारखं दुर्दैव प्रशासनाचं नाहीये.
मला मला एक जाणीव आहे की प्रशासनामध्ये तेवढे त्यांचे अधिकार आणि इच्छाशक्ती असली तर माझा प्रॉब्लेम दोन दिवसात सॉल्व्ह होऊ शकतो. पण ती इच्छाशक्ती त्यांच्याकडे आहे की नाही हे आता येणारा काळच ठरवेल. कारण का ते माझ्या दोन अडीच वर्षापासून दादांनी सांगितलं, मी त्यांच्यावर विश्वास ठेवूनच आतापर्यंतच मी वाटचाल केलेली आहे. परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन प्रत्यक्षात ती गोष्ट कधी येईल हे मी मला खरंच कल्पना नाही आहे, येईल की नाही, की आणखीन त्याला काही फाटे फोडले जातील. आणि जर ते फाटे फुटत असतील तर मीच म्हटलं म्हटलं ना, माझ्यासाठी मी माझं ठरवलेलं आहे, मी ते पाऊल उचलणार, मग तेव्हा तुम्ही कोणीच नसणार इकडे. तर ते होऊ नये असं वाटत असेल तर प्रशासनाने काळजी घ्यावी. प्रामुख्याने माझ्या शेतातलं पाणी पूर्ण गेलं पाहिजे, माझी झालेली नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. पण नुसती नुकसान भरपाई नकोय मला, माझ्या शेतातलं पाणी गेलं पाहिजे. आणि माझ्या पहिलं आणि माझ्या शेतातलं पाणी जायला सेपरेट रस्ता असायला पाहिजे. आणि ह्या गोष्टीबद्दल, कायदा मोडण्याबद्दल जर तुम्ही माझ्यावर केस करत असाल तर तशी समोरच्या माणसाची संपत्ती त्याचा रुतबा न बघता त्याच्यावर झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. कायदेशीर कारवाई. जर मी हे तलाव असा बांधला असता आणि मी जर तो कोणाचं तरी शेती पाण्याखाली घालवली असती, माझ्यावर जी कारवाई झाली असती तीच कारजी कारवाई आहुजांवर झाली पाहिजे, अशी माझी मागणी आहे. कायद्याप्रमाणे, कायद्याच्या बाहेर जाऊन काहीच करू नका, कायद्याप्रमाणे कारवाई करा. आज मी जलसमाधी घेणार होते, परंतु आता त्या तहसीलदार मॅडम आल्या, ट्रेनी तहसीलदार, त्यांनी लिहून दिले की आठ दिवसामध्ये तुमचं ह्याच्यावर सुनावणी होईल, आम्ही तारीख लावू, बैठक करू, जे काय असेल त्यांच्या ह्याच्यामध्ये त्याप्रमाणे ते करतील. माझा संबंध फक्त माझा प्रॉब्लेम सुटण्याशी आहे. मला माझी शेती पाण्याखाली घालवायची नाहीये. हे शेवटचं असायला पाहिजे हे वर्ष नुकसान झालेलं. आणि जे त्यांनी जाणीवपूर्वक नुकसान केलेलं आहे ते नुकसानाची सगळ्याची भरपाई मिळाली पाहिजे मला.
आणि
मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या सुभाग्य म्हणून आताचे जे मुख्यमंत्री आपल्याला लाभलेले आहेत हे ग्रामीण भारत म्हणजे ग्रामीण महाराष्ट्र राज्य, शेतकरी यांच्यासाठी अत्यंत जीवापाड मेहनत करतायत. त्यांच्या सुखांच्यासाठी ते दूर दूर कुठे कुठे जाऊन पोचतायत, प्रचंड दमलेले असताना सुद्धा तिथे जाऊन पोचतायत. अशा परिस्थितीमध्ये इतक्या पराकोटीच्या घटना इथे आज घडतीये ह्याचं मला प्रचंड दुःख वाटतंय. आज आपण आपला स्वतंत्र दिवस साजरा करतोय आणि ही स्वतंत्रता दिवस जो मी फार जवळून पाहिली ह्याची हिस्ट्री, इतिहास, माझे वडील त्याच्यामध्ये होते, त्या स्वतंत्र लढ्यामध्ये माझे वडीलच होते, हुतात्मा कोतवालांचे सहकारी. तर हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आणि ते स्वातंत्र्य शेतकरी आणि कामगारांच्यासाठी मिळवण्यासाठी हा सगळा लढा दिला गेला. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आहुती त्यांचे गेले, शेतकरी आणि कामगारांचे. तर त्यांच्या वाट्याला शहात्तर वर्षानंतर, अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर स्वातंत्र्य मिळाल्यावर हे पदरी पडावं याचंही मला अत्यंत दुःख होत आहे. परंतु इथे जे मी स्वतः आज प्रांत साहेबांशी बोललो आणि मुख्यमंत्र्यांचे सहकारी किंवा काही आमदारांशी बोलणं झालं, त्याच्यावरून मला असं वाटतंय की आता इतकं टोकाचं पाऊल ह्यांना घेतल्याची वेळ आल्यानंतर ह्यांच्यापर्यंत तो मेसेज गेलेला आहे. आणि जे आता त्या तहसीलदार मॅडम येऊन सांगून गेल्या की आठ दिवसामध्ये आम्ही बैठक लावून काहीतरी निर्णय घेऊ, त्याच्यावर मला असं वाटतं की मला विश्वास ठेवण्यासारखी ही परिस्थिती आहे. कारण विशेषतः इथे आलेले जे प्रांत साहेब आहेत ते खूप त्यांना जाणीव आहे या सगळ्या विषयाची, प्रचंड जाणीव आहे. पण मला असं वाटतं की काहीतरी चांगलं घडावं, ही आपल्या देशाच्यासाठी, या सगळ्या परिसरासाठी एक चांगली सुरुवात होईल असं मला वाटतं. की ही जे त्या गोष्टी ह्या या ताईंना जर का न्याय मिळाला, या कुटुंबाला जर न्याय मिळाला तर ही एक फार चांगली घटना होईल असं मला वाटतं.